हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Coincidence. Coincidenceच्या मराठीत अर्थ योगायोग, क्षेत्रफळाच्या दृष्टीने एकरूपता येणे, वेळेच्या दृष्टीने एकाच वेळी घडणाऱ्या गोष्टी, मेळ किंवा परस्परांशी सारखेपणा होत आहे. Coincidenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It may just have been a coincidence. दुसरा वाक्य आहे, It was pure coincidence that we met. तिसरा वाक्य आहे, What a coincidence! I wasn't expecting to see you here. चौथा वाक्य आहे, By coincidence we both went to the same college. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.